आज आमच्या शाळेमध्ये आनंददायी शनिवार भाषा उपक्रमामध्ये विद्यार्थी कवी संमेलन घेतले आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिकांच्या बालकविता आमच्या शाळेतील मुले मुली सादर करीत आहेत. सर्वप्रथम मी प्रज्ञा श्रीकांत पांडगळे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव प्रज्ञा श्रीकांत पानगळे आहे. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आदरणीय ज्येष्ठ कवी बबन शिंदे यांनी लिहिलेला आमच्या गावात आमची शाळा या पुस्तकात एकूण 37 कविता आहेत. त्या कवितापैकी छोटासा गेनू ही कविता मला आवडली आहे. ती कविता आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. छोटासा छोटासा गेनू फारच जिद्दी, नव्या शोधासाठी चालवतो बुद्धी. फिरवली नजर त्याने नभात, कामाला भिडला नव्या जोमात. निहाळले आकाश दुर्बिणीतून सारे, निरखून पाहिले त्याने सर्वच तारे. लगेच चंद्रावर दुर्बीण रोखली, लगेच चंद्रावर दुर्बीण रोखली. ग्रह पाहताच उकळी फुटली. शोधली क्षणात म्हातारीची खाट, तिकडे पाहताच पडला चाट, तिकडे पाहताच पडला चाट. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी जान्हवी कुलकर्णी हिला मी मंचावर आमंत्रित करीत आहे. तिला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करीत आहे.
धन्यवाद. माझे नाव जान्हवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. धाराशिवचे ज्येष्ठ बालसाहित्यिक पंडित कांबळे यांच्या विहार गाणी या बालकविता संग्रहात एकूण 52 कविता आहेत. मी त्या सर्व कविता वाचल्या व मला त्यापैकी भारत माझा ही कविता खूप आवडली. ही कविता मी आज आपणासमोर सादर करीत आहे. भारत माझा झाला मुक्त, रचले त्यावर अनेक सूक्त, सारी सत्ता आली हाता, उंच झाला आपला माथा. गेले त्यांची करू आरती, जागे ठेवू त्यांची स्फूर्ती, करू वंदन हात जोडत, जय हिंद जय भारत. करू वंदन हात जोडत, जय हिंद जय भारत. धन्यवाद. कविता सादर करण्यासाठी मी वीरा इंगळे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करते.
धन्यवाद. माझे नाव वीरा विजय इंगळे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आदरणीय ज्येष्ठ कवी माधव चकेकवाड. पुस्तकाचे नाव चंद्रावरचे घर. एकूण कविता 30. कवितेचे नाव आई. मला चंद्रावरचे घर या पुस्तकात 30 कवितेंपैकी आई ही कविता खूप आवडलेली आहे. आई आलो मी फार थकून फार थकून, माझ्या वेदना घेईल कोण ऐकून, माझ्या वेदना घेईल कोण ऐकून. का रे सुकला बाळा आज तुझा चेहरा, का रे सुकला बाळा आज तुझा चेहरा, असे म्हणून मला देईल कोण हासरा, असे म्हणून मला देईल कोण हासरा. हाक मारुनी आई सांगून कुणा तूच सांग आई येशील का पुन्हा, हाक मारुनी आई सांगून कुणा तूच सांग आई येशील का पुन्हा. आहे आई आहेस तू कुंठ, शब्दच फुटे नाता आलाय दाटून कंठ, शब्दच फुटे नाता आलाय दाटून कंठ. जेवण नाही जात रीत माझी उदरा, जेवण नाही जात रीत माझी उदरा. एकताच पांघर माझ्यावर मायेचा तू पदर, एकताच पांघर माझ्यावर मायेचा तू पदर. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी कृतज्ञ जगताप हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव कृतज्ञा दीपक जगताप. मी इयत्ता 6वी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी सुंदर माझी शाळा हे पुस्तक वाचले. हे पुस्तक गणेश घुले यांनी लिहिलेले आहे. या पुस्तकामध्ये एकूण 42 कविता आहेत. त्या 42 कवितांपैकी मला तिरंगा ही कविता खूप आवडली. ती आज मी आपणासमोर सादर करीत आहे. लोकशाहीची शान तू, देशाचा अभिमान तू, हे भारताच्या राष्ट्रध्वजा आहे आमचा प्राण तू. रंग केशरी शौर्याचा, हिंमतीचा आणि शक्तीचा, त्यागाचा बलिदानाचा, स्वातंत्र्याच्या मुक्तीचा. रंग पांढरा शांतीचा, अहिंसेच्या क्रांतीचा, ज्ञानाचा अभिमानाचा, सत्यधर्म सन्मानाचा. रंग हिरवा भक्तीचा, संविधानाच्या शक्तीचा. रंग हिरवा भक्तीचा, संविधानाच्या शक्तीचा, समृद्धीचा आणि प्रगतीचा, समानतेच्या हक्काचा. अशोक चक्र काळाचे या निळ्या आभाळाचे, 24 रेषा सांगती महत्त्व 24 तासांचे. असा आहे आपुला तिरंगा, राखू त्याचा मान, एका सुरात गाऊ आपुले राष्ट्रगान, एका सुरात गाऊ आपुले राष्ट्रगान. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी रुद्र उगले याला मंचावर आमंत्रित करत आहे. त्याला मी पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव रुद्रवीर उगले. मी आता पाचवी या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आदरणीय ज्येष्ठ कवी नारायण खराटे यांच्या
चंद्रावरची सहल या बालकवी संग्रहात एकूण 32 कविता आहेत. यापैकी मला रडे झाड ही कविता खूप आवडली. ही कविता मी आज आपल्या समोर सादर करीत आहे. रडे झाड देते हाका, म्हणे मला मारू नका, माझा गुन्हा काय झाला, नका मारू तुम्ही, चूक सांगा माझी काय. झाड रडे धाय धाय, कुऱ्हाडीची घाली घाव, स्वार्थापायी करी वाव, मोठे झाड गळा पडे, छोटे झाड खूप रडे, आम्ही असे जेथे जेथे माणूस इथे तेथे. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी धनंजय वाघमारे याला मंचावर आमंत्रित करत आहे. त्याला मी पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करते.
धन्यवाद. माझे नाव धनंजय समाधान वाघमारे आहे. मी इयत्ता 6वी या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी पंडित पाटील यांचे गोड गाणी हे पुस्तक वाचले. या पुस्तकात एकूण 33 कविता आहेत. त्यांपैकी मला आई गं आई ही कविता खूप आवडली. मी ती कविता आज सादर करीत आहे. आई गं आई सांग ना जरा, कोण पाठवत भुईवर पाऊस छान छान गारा. आई गं आई सांग ना जरा, कोण पाठवत भुईवर पावसाच्या धारा. आई गं आई सांग ना जरा, पावसाची दोस्ती का करतो आला. आई बाळाचे ऐकून बोबडे बोल, आईच्या डोळ्यात पावसाची ओल, आईच्या डोळ्यात पावसाची ओल. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी विश्वजित उगले याला मंचावर आमंत्रित करत आहे. त्याला मी पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव विश्वजित असुरबा उगले आहे. मी इयत्ता 6वी या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी एकनाथ आव्हाड यांचे आभाळाचा फळा हे पुस्तक वाचले. यात एकूण 31 कविता आहे. मी त्या सर्व कविता वाचल्या. त्यापैकी मला हिरवा श्रावण ही कविता आवडली. चैत्र वैशाखात तप्त उन्हाळे, ज्येष्ठ आषाढात पाऊस कोसळे, श्रावणात येती रिमझिम धारा, इंद्रधनुचा वर फुले पिसारा. हिरवा श्रावण नटली धरती, ऊन पावसाचा खेळ भोवती, सजून गेला आसमंत सारा, उत्साहाचा वाहे उधाण वारा, सजून गेला आसमंत सारा, उत्साहाचा वाहे उधाण वारा. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी क्रांती डोंगरे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव क्रांती पोपट डोंगरे आहे. मी इयत्ता 7वी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे.
धाराशिवचे ज्येष्ठ बालसाहित्यिक पंडित कांबळे हे आहेत. त्यांनी गाणी माझ्या गावची ही बालकविता संग्रह लिहिला. त्यातली जगावरदान ही कविता सादर करीत आहे. शेतकरी राजा नांगरून शेत करी मशागत जमिनीची, ढग वर्षतील गंधावेल माती, वीज अंकुरती जमिनीत, पीक उसळून पोटऱ्यात आली, दाणे जड झाली कणसाला, पाखरांचे थवे मारती भरारी, फिरती शिवारी रानोरानी, सुगीचं हे धन निसर्गाचं देणं, जगावरदान जगण्याचे, जगावरदान जगण्याचे. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी अपूर्वा कांबळे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव पूर्वा नितीन कांबळे आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. धाराशिवचे आदरणीय ज्येष्ठ साहित्यिक पंडित कांबळे यांच्या गाणी माझ्या गावची या बालकविता संग्रहात एकूण 33 कविता आहेत. त्या मी सर्व वाचल्या व त्यांपैकी मला पावसा पावसा ही कविता सर्वात जास्त आवडली. पावसा पावसा ही कविता सादर करीत आहे. पावसा पावसा खाली ये, जिकडे तिकडे पाणी दे, पावसा पावसा पाणी नाही, तुझ्या विना जगणं नाही, पावसा पावसा कोरडा घसा, तुला किती ओरडू असा, पावसा पावसा रोज भांडण, अनेक वर्ष होतंय कांडण, आणखी अंत पाहू नको, निवांत जरा राहू नको, गरजत रहा वर्षत रहा, सर्वांना सुखी ठेवत राहा, पावसा पावसा दोस्ती कर, थंडी वाऱ्यात मस्ती कर, पावसा पावसा जवळून बघ, सुखावून जाते सारे जग, सुखावून जाते सारे जग. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी अभिषेक उगले याला मंचावर आमंत्रित करत आहे. त्याला मी पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव अभिषेक अंकुश उगले आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकतो. धाराशिवचे ज्येष्ठ कवी पंडित कांबळे यांच्या नाचा रे नाचा या बालकविता संग्रहातील चिंकी पिंकी ही कविता सादर करीत आहे. चिंकी पिंकी गप बस, अ आ इ ई म्हणत बस, पाऊस येतोय मुसळधार, झाडे पक्षी भिजली फार, आकाशाचा गडगडाट, विजेचा तो लखलखाट, चिंकी पिंकी शांत राहा, शाळा सुटताच घरी जा, आले पाणी गेला पाऊस, चिंकी पिंकी नको जाऊस, क्षणात पडेल कडक ऊन, चिंकी पिंकी पळाली धूम, क्षणात पडेल कडक ऊन, चिंकी पिंकी पळाली धूम. धन्यवाद.
कविता सादर करण्यासाठी मी संभव चव्हाण याला मंचावर आमंत्रित करत आहे. त्याला मी पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव संभव रामराजे चव्हाण आहे. मी आत्ता सातव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. धाराशिवचे ज्येष्ठ बालसाहित्यिक पंडित कांबळे यांच्या विहारगाणी या कविता संग्रहातील शाळा ही कविता सादर करणार आहे. पिंपळाच्या झाडाखाली भरत असते शाळा, पिंपळाच्या झाडाखाली भरत असते शाळा, शांतता समानतेचा लावित असते लळा, शांतता समानतेचा लावित असते लळा. वर्गामध्ये इतिहासातील चालत असते युद्ध, वर्गामध्ये इतिहासातील चालत असते युद्ध, शांततेचा जगाला संदेश देतो बुद्ध, शांततेचा जगाला संदेश देतो बुद्ध. धन्यवाद.
उत्तुंग भरारी घेऊया, उत्तुंग भरारी घेऊया, उत्तुंग भरारी घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी. एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी. शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
संतांच्या अमृतवाणीने जीवन केले वैभवशाली.
ऋषिमुनी अंथोर तपस्वी कल्याणास्तव इथे जन्मले.
आदर्शांचे अमोल.